सांगू इच्छितो की ह्या एक पंधरा वीस दिवसात ज जनतेच्या व्यथा समजल्यानंतर आम्ही एक वेगळा पर्याय, ज्या पर्यायाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सुसंस्कृत maharashtra घडवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आजच्या बैठकीला प्रहारचे प्रमुख बच्चूभाऊ कडू येणार होते. परवाच आमची मुंबईत एक बैठक झाली. कोर्टात त्यांची आज तारीख असल्यामुळे आज आणि उद्या म्हणून ते येऊ शकले नाही, पण आमच्यावर व्ही सीवर बोलले आता ते. बच्चूभाऊंच्यावर एक चार पाच मुद्दे आमचे जराशे मतभेद मी म्हणणार नाही, पण एका लाईनवर एका जागेवर येण्यासाठी एक अनेक दोन मिटिंग लागतील. पण मला पूर्ण विश्वास आहे, आम्हाला सर्वांना विश्वास आहे, त्यात काही अडचण दिसत नाही. आज आनंदाने सांगायचे की बाबासाहेब आंबेडकरांची पंतू राजरत्न ambedkar साहेब सुद्धा आमच्यावर आलेले आहेत आणि त्यांच्या शाहू महाराजांचा शिवाजी आणि शाहू शिवाजी महाराज शाहू महाराजांचा वंशज या नात्याने आणि बाबासाहेब आंबेडकरांचे ते पंतू आहेत, तेव्हा हा नॅचरल अलायन्स आहे. म्हणजे आमच्यात काही कुठेतरी मत मतप्रवाह किंवा आणि काहीतरी वेगळं मतं घडवायचे असं काही नाही. आमच्या दोघांचं निश्चितपणाने ठरलं की आपल्याला शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आम्हाला जायचं, शिवाजी महाराजांच्या विचाराने जायचं आहे. आणि म्हणून आमची अनेकदा भेट झाली आणि आज पूर्वी भेट होत होते सामाजिक भेटी होते, आता ती राजकीय भेट आहे. आज जय जवान जय किसान या पक्षाच्या नारायण अंकुशे सुद्धा आलेले आहेत. सैनिकांचा सुद्धा आवाज त्यांना मांडायचा आहे. सैनिक केव्हा राजकारणात येत नव्हते, लांबच राहायचे, पण त्यांना सुद्धा असं वाटतं की सैनिकांच्यावर सुद्धा अन्याय होत आहे, आम्ही सगळे एकत्र येऊ. आणि म्हणून एक चांगली सुरुवात आहे. राजू शेट्टींची सुद्धा आमची चर्चा चालू आहे. राजू शेट्टींचे माझं बोलणं झालेलं आहे आणि बच्चू भाऊंचं सुद्धा बोलणं बोलणं झालेलं आहे, राजरत्नांचं त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि सगळे शेतकऱ्यांचे सगळे घटक हे सगळे कसे एकत्र येऊ शकतात, आपण एक वेगळा पर्याय कसा देऊ शकतो, ह्याच्यावर सुद्धा आमचं बोलणं चालू आहे. manoj jarange पाटलांचं सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन आहे त्यांचा. त्यांना मी विनंती केली, आता पाडायचं नाही, आपल्याला सगळ्यांना निवडून आणायला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून सुद्धा आमची सकारात्मक चर्चा चालू आहे. शेवटी त्यांचा उद्देश आमचा उद्देश एकच आहे. त्या ज्या शाहू महाराजांनी, राजर्षी शाहू महाराजांनी आमच्या पंजोबांनी जे आरक्षण दिलं बहुजन समाजाला, अनुसूचित जाती जमाती ओबीसी आणि गरीब मराठ्यांना, तर त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं म्हणून त्या दोघांचा उद्देश असल्यामुळे एक असल्यामुळं एकत्र येण्याची नुसती एक वेळ राहिलेली आहे असं मला वाटते. म्हणून ते लवकरच त्याच्यात सुद्धा सकारात्मक एक निर्णय लवकरच येईल असं मला पूर्ण अपेक्षा आहे. मला.